देवगाव येथे श्री संत गुलाबपुरी महाराज पुण्यतिथी उत्सव संपन्न. श्री संत गुलाबपुरी महाराज पुण्यतिथी उत्सव देवगाव इथे संपन्न झाला. जागृत देवस्थान श्री गुलाबपुरी महाराजांचे देवगाव इथे पुरातन मंदिर असून दरवर्षीप्रमाणे गुरुवार रोजी सकाळी 6 वाजल्यापासूनच अनेक कार्यक्रमांचं आयोजन इथे करण्यात आलं होतं. अनेक ठिकाणावरून श्री गुलाबपुरी महाराजांच्या पालख्या दिंडी यावेळेस भक्तांनी आणल्या. भजन दिंडी संपूर्ण देवगावमध्ये भ्रमण करून नाचत गाजत आतिषबाजी करत श्री संत गुलाबपुरी महाराजांच्या देवस्थानी आल्या. यावेळेस प्रबोधनपर कीर्तनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला होता. अनेक प्रसाद, फुलं, त्याबरोबरच खेळणींची दुकानं यावेळेस व्यावसायिकांनी इथे थाटली होती. श्री संत गुलाबपुरी महाराजांच्या दर्शनासाठी देगाव तसंच परिसरातील भक्तांनी एकच गर्दी केली होती. सदानंद हॉटेलचे संचालक अमोल इंगळकर आणि त्यांच्या सहकार्यांनी यात्रेचं आणि भक्तांसाठी उत्तम अशी व्यवस्था केली होती. काल्याच्या कीर्तनानंतर हजारो भक्तांनी इथे महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेतला. मराठी 9 न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे शहर प्रतिनिधी.